श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री राम मंदिरासंबंधी अयोध्येचं जे राम मंदिर आहे ज्याचं उद्घाटन आता लवकरच होणार आहे त्याविषयी एकदम महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती त्यांनासुद्धा उपयुक्त ठरेल. तर चला आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, राम मंदिर हे अयोध्येतील रामजन्मभूमीच्या जागेवर बांधले जाणारे हिंदू मंदिर आहे, जे रामायणानुसार हिंदू धर्मातील भगवान विष्णूचे अवतार भगवान श्रीराम यांचे जन्मस्थान आहे. तर मंदिराच्या बांधकामाची देखरेख श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र करत आहे. 5 ऑगस्ट 2020 रोजी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मंदिराचा भूमिपूजन विधी पार पडला होता आणि मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली होती. तर मंडळी, आता महत्त्वपूर्ण माहिती काय पाहणार आहोत, तर आता सगळ्यांच्याच घरी आपल्या म्हणजे संपूर्ण देशामध्ये श्रीराम मंदिराचं जे उद्घाटन आहे त्याची पत्रिका आणि अक्षता वाटपाचं काम खूप वेगानं चालू आहे आणि तुमच्यासुद्धा घरी राम मंदिराच्या अक्षता मिळाल्या असतील तुम्हाला, ज्यांना मिळाल्या नसतील त्यांनासुद्धा लवकरच मिळतील. गावोगावी त्याचे कलश आलेले आहेत अक्षतांचे आणि ज्या संस्था आहेत ना त्या अक्षताचं वाटप करत आहेत. ज्या गावातले जे आपले म्हणजे ग्रामपंचायत वगैरे असो तर त्या अक्षतांचं वाटप करत आहे. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असेल की त्या पत्रिकेचं किंवा त्या अक्षतांचं आपण काय करायचं आहे, तर याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मध्य प्रदेशातील अयोध्या येथे श्रीरामचंद्राचं किंवा प्रभू श्रीरामचंद्रांचं भव्य मंदिर उभे राहत आहे आणि येत्या 22 जानेवारी रोजी रामलीलाची प्रतिष्ठापना या भव्य दिव्य मंदिरामध्ये होणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण देशामध्ये उत्साह आणि भक्तिभावाचं वातावरण आहे. रामलीलाचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबाने अयोध्या येथे यावे यासाठी घरोघरी निमंत्रण पत्रिका, त्याचबरोबर अक्षता वाटण्याचं कामसुद्धा हिंदू संघटना ज्या आहेत आपल्या देशातल्या त्या करत आहेत. त्यामुळे जवळपास सर्वच कुटुंबांच्या घरी या अक्षतारूपी निमंत्रण पत्रिका पोहोचलेल्या आहेत. मात्र अनेकांना अयोध्येचे निमंत्रण म्हणून आलेल्या या अक्षतांचं नक्की करायचं काय असा प्रश्न पडलेला आहे, कारण प्रत्येकाला लगेच अयोध्येला जाणं शक्य नाही. त्यामुळे या अक्षतांचं काय करावं याबद्दलच जालना येथील ज्योतिषशास्त्रज्ञ राजेश महाराज सामनगावकर यांनी विशेष माहिती दिलेली आहे. तर येणाऱ्या 22 तारखेला संपूर्ण विश्वामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या 22 तारखेला संपूर्ण विश्वामध्ये आपण दिवाळी सण साजरा करणार आहोत. 500 वर्षांनंतर दिव्य अशा मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. भारत देशातील प्रत्येकाने आपले या दिवशी घर सजवायचे आहे, छान मंदिर आपले सजवायचे आहे, घरातले प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण सुद्धा करायचं आहे, रामरक्षा लहान मुलांकडून म्हणून घ्यायचे आहे, दिवे लावायचे आहेत, आकाशकंदील वगैरे जे काही तुम्हाला आपण दिवाळीला करतो तसं करायचं आहे. आणि अयोध्येतून प्रत्येकाला निमंत्रण पाठवलेले आहेत आणि त्याचे काही अक्षदा कलशसुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, ज्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते कलश आलेले आहेत. आता प्रत्येक परिवाराला आपल्या देशातील हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गावाला प्रत्येक लोकांपर्यंत ह्या अक्षदा आपल्या हिंदू संघांनी पाठवलेल्या आहे. तर या अक्षदा आपल्याला काय करायच्या आहेत, तर या अक्षदा आपल्याला त्यांनी सांगितलं की या अक्षदा आपल्याला ज्या आहेत त्या जपून ठेवायच्या आहेत, कारण प्रत्येकाला लगेचच मंदिराच्या तिकडे अयोध्येला जाणं शक्य होणार नाही. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा कधी आपल्याला अयोध्येला जाणं होईल, म्हणजे जोपर्यंत आपण अयोध्येला जात नाही ना तोपर्यंत ते अक्षदा आपल्याला आपल्या देवघरामध्ये सांभाळून ठेवायचे आहेत. रोज त्यांची पूजा करायची आहे, त्यांना पाणी लागू द्यायचं नाही. रोज आपण देवांची जशी पूजा करतो तशीच त्या अक्षतांची सुद्धा पूजा करायची आहे. प्रभू श्री रामचंद्रांचं स्वरूप म्हणून त्यांचे नित्यपूजन आपल्याला करायचे आहे. आणि जेव्हा केव्हा आपण अयोध्येला जाऊ तेव्हा त्या अक्षता आपल्याला सोबत घेऊन जायच्या आहेत आणि श्री प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणावरती समर्पित करायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला प्रभू रामचंद्रांचं मनोभावे दर्शनसुद्धा घेऊन आपल्या जीवनात सुख संपन्नता यावी यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. तर अगदी सोपं आहे, आपल्याला या अक्षदा व्यवस्थित अशा आपल्या देव्हाऱ्यामध्ये जपून ठेवायच्या आहेत, रोज छान त्यांची पूजा करायची आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबात समवेत अयोध्येला जाल, राम मंदिर श्री प्रभू रामचंद्रांचं दर्शन घ्यायला जाल, तेव्हा त्या अक्षदा आपल्याला घेऊन जायच्या आहेत आणि त्यांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण एका दुसऱ्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम.